आश्विनी रुग्णालयात दरोडा टाकण्यासाठी निघालेली आंतरराज्य टोळी जेरबंद. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई अमृत सुरवसे व पोलीस शिपाई सिद्धेश्वर स्वामी या दोघांना आज बुधवारी पहाटे पावणे पाचच्या सुमारास कर्नाटक पासिंग असलेल्या दोन चारचाकी गाड्या एकामागून एक भरधाव वेगाने सोरेगावच्या रस्त्याने येताना दिसून आल्या. सदर दोन्ही चारचाकी गाड्या टिकेकरवाडी रेल्वे ब्रिजच्या बोगद्याजवळ अडवून पाहणी केली असता या गाडीतील कनकमूर्ती गोंधळी, संजय पुजारी, समीर कोलार, अभिषेक बिरादर, लिंगय्या हिरेमठ, प्रवीण बडिगेर, आकाश भासगी, रमेश सालोडगी, राहणार विजयपूर, कर्नाटक हे सर्वजण मिळून कुंभारी येथील हबीब सरदार पठाण याच्या मदतीने कुंभारी येथील आश्विनी रुग्णालयात दरोडा टाकण्यासाठी निघाले होते. त्यांच्याजवळील दरोडा टाकण्यासाठी असलेले सर्व साहित्य, एक दुचाकी, दोन चारचाकी गाड्या, नऊ विविध कंपनीचे मोबाईल असे एकूण तेवीस लाख सहासष्ट हजार आठशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. दरोडा टाकण्यासाठी निघालेल्या आंतरराज्य टोळीस जेरबंद केल्याची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी यांच्या मार्गदर्शनाखाली विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील, एपीआय गायकवाड, सचिन हार, शंकर भिसे, गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबादीराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, सिद्धेश्वर स्वामी यांनी पार पाडली.